नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं 17 सप्टेंबरला चालक दिन साजरा करण्यात येतो. यंदाही बुधवारी 17 सप्टेंबर 2025ला राधाकृष्ण banquet hall, Mumbai Agra road, Adgaon, Nashik या ठिकाणी कार्यक्रम होणार असून मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर हरीश सबरवाल, राष्ट्रीय अध्यक्ष, ट्रान्सपोर्ट असोसिएशन, त्याचबरोबर नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मनपा आयुक्त मनीषा खत्री हे असणार आहेत. यावेळी सर्व चालकांचा सन्मान करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. संघटनेतील देशभरातील प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष अंजू सिंगल, विनोद शर्मा, अमोल शेळके यांनी विश्रामगृह या ठिकाणी झालेल्या नाशिकच्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
17 तारीखला जे चालक दिवस निश्चित केला आहे, त्याच्यावर आमचा एक हे निवेदन आहे की सर्व चालकांना आणि मालकांना या कार्यक्रमात यायला पाहिजे आणि विशेष जे महिला ड्रायव्हर आहे, महिला चालक आहे, त्यांचा पण सन्मान होणार आहे. आणि माझा एक निवेदन आहे की महिला चालक जास्ती वाढले तर पुरुष चालक बाहेरगाव पण जाऊ शकतात. यासाठी नाशिक शहरामध्ये महिला चालकांनी पुढे येऊन आपला जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित होऊन आपला मान सन्मान घ्यायला पाहिजे, अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंजू भगवानदास सिंगल, संस्थापक अध्यक्ष, नाशिक transport association, Maharashtra chamber of commerce chairman, Uttar Maharashtra. Nashik transport association द्वारा आयोजित चालक दिवस 17 सितंबर 2025 राधाकृष्ण banquet hall, Adgaon, near Jatra hotel आयोजित किया गया है. ये प्रोग्राम के अंदर हमारे राष्ट्रीय अध्यक्ष श्री हरीश सब्बरवाल जी स्पेशली इस प्रोग्राम के लिए दिल्ली से नासिक आ रहे हैं. उनकी अध्यक्षता के अंदर ये पूरा प्रोग्राम चलने वाला है. इस प्रोग्राम के अंदर हम 10 महिला ड्राइवरों का सत्कार करने वाले हैं और जितने भी हमारे 500 ड्राइवर आने वाले हैं, ऐसी हमारी अपेक्षा है. हम 500 ड्राइवरों को जाते टाइम हर ड्राइवर को रिटर्न गिफ्ट देने वाले हैं. जैसे वो आएंगे, आने के टाइम उनको चार पांच वस्तु देंगे, जाने के टाइम पे एक दो वस्तु देंगे. तो ड्राइवरों को जो रिटर्न गिफ्ट मिलेगा, उनके जरूरत के आइटम हम उनको देने वाले, जो जिसको डेली उनको जरूरत पड़ती है. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
पांडे, नासिक ट्रांसपोर्ट एसोसिएशन को चेयरमैन, सभी ड्राइवर भाइयों को निवेदन करता हूं कि चालक दिवस पे सब लोग आए और सबका सम्मान हो राधा कृष्णा बैंकेट हॉल, जत्रा होटल के पास में, और ज़्यादा से ज़्यादा संख्या में आने की कृपा करें. जय श्री राम.
संख्येने उपस्थित राहावे आणि त्या दिवशी तुमचा गुणगौरव, मान सन्मान असोसिएशनकडनं करण्यात येईल, कारण तुम्ही ह्या देशाचा तुम्ही मुख्य घटक आहात आणि तुम्हाला कुठंतरी आम्ही त्या हुद्द्यावर नेऊन पोचवतो एका तुम्हाला समाजाकडनं चांगला मान सन्मान मिळेल, हाच आमच्या असोसिएशनचा हेतू आहे. आम्ही 13 वर्षापासून चालक दिवस ही संकल्पना आमच्या असोसिएशनच्या मनात आली आणि ती आम्ही चांगल्यापैकी पूर्ण देशभरातील जागतिक लेवलला नेऊन पोचवली. ही आमची सगळ्या ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी याला चांगला प्रतिसाद दिला, चालकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्या माध्यमातून आम्ही सलग 13 वर्षापासून हा चालक दिन साजरा करतो आणि पुढील चालक दिवसाच्या चालकांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला त्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे हे नम्र विनंती करतो.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.